नमस्कार मित्रांनो, आपण शिदगाव येथे आलेले आहोत. मावळमध्ये शिदगाव गावामध्ये उमाताई सुरेश शेळके या पोलीस पाटील आहेत. या पदाची नेमणूक झाल्यापासून यांनी इथं मावळमध्ये या शिदगावमध्ये कुठल्या पद्धतीचं काम केलं, काय केलं, कशा पद्धतीने केलं, मॅडम आपण बोलू.
नमस्कार.
नाव सांगा आपलं पहिल्यांदा.
मी उमा सुरेश शेळके, पोलीस पाटील, शिंदगाव.
बोला, आपण काम कधीपासून सुरुवात केली, कशी केली, कशा पद्धतीने केली?
माझी नियुक्ती 1 जानेवारी 2018 रोजी झाली. सुरुवातीच्या काळामध्ये कामाचं काय, कसं काम करायचं, गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ह्याची अंमलबजावणी कशी करायची हे खरंच तसं पाहिलं तर माहिती नव्हतं. हळूहळू काम करत असताना आमचं गाव शिंदगाव हे लोहगड, विसापूर, तिकोणा आणि तुंग पवनामाईच्या काठी छोटंसं वसलेलं गाव आहे. आणि गावामध्ये काम करताना तसं म्हटलं तर कुठल्याच अडचणी जाणवल्या नाही. गावातील सर्व लोक खूप प्रेमळ आणि समजूतदारपणाने राहतात, त्यामुळं कसली अडचण जास्त जाणवली नाही.
महिला असून आपण एक ह्या गावच्या पोलीस पाटील आहात, तर रात्री अपरात्री आपल्याला कधीही कुठेही कुठल्याही कामानिमित्त जावं लागतं, तर आपण काय म्हणताल, अशा पद्धतीनं आपण काम करता का?
हो, तशी वेळ आली तर खरंच करावं लागतं. जेव्हा आपण एखाद्या पदावर आपली नियुक्ती होते तेव्हा आपण त्या पदासाठी योग्य असं योगदान दिलं पाहिजे अशा मताची मी आहे.
ग्रामपंचायतमधून पोलीस पाटील म्हणून वेगळं काय वाटतं का, किंवा तुम्ही ग्रामपंचायतमधून गावासाठी काय वेगळं काय केलं आहेत का?
हो, नक्कीच मला सांगायला खरंच आवडेल. म्हणजे महिलांसाठी तर खास कितीतरी अशा गोष्टी आहेत त्याच्यावरती आपण बोलू शकतो. त्याच्यामध्ये स्वच्छता असेल, आरोग्य असेल, कायद्याच्या दृष्टीने काही गोष्टी असतील तर त्या मी सांगण्याचा अतोनात प्रयत्न करत असते महिलांसाठी.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपण भेटलो आहोत उमाताई शेळके, शिदगाव पोलीस पाटील.